जाऊया.
नाही.
च्या विरोधात लढणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत राष्ट्रीय विचारांच्या, त्या संघटनांचा विजय आहे. आणि विशेषतः जे मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने केला होता त्याच्या विरोधात लोकांमध्ये जनजागृती करणारे आमचे विविध पंथांचे जे संत आहेत त्यांचा देखील हा विजय आहे की ज्यांनी महाराष्ट्राला एक ठेवला आहे, अशा सगळ्यांचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे. गावामध्ये, पाड्यामध्ये, तांड्यामध्ये, वाडीमध्ये, वस्त्यांमध्ये सगळीकडे जाऊन ज्यांनी हा अलख जगवला त्यांचा विजय आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले आमचे महायुतीचे जे लाखो कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचा विजय आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, मी, अजितदादा, आमचे रामदास आठवलेजी, आमचे सगळे मित्रपक्ष, आमच्या एकजुटीचा हा विजय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रचंड मोठा अशा प्रकारचा विजय आज मिळालेला आहे. या निमित्ताने मी निश्चितपणे आमच्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांचे देखील मनापासून आभार मानतो की ज्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरली. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील, आमचे राजनाथ सिंगजी असतील, नितीन गडकरीजी असतील, सगळ्या राष्ट्रीय नेतृत्वाने आम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आमचे प्रभारी असतील या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये पियुषजी असतील, भूपेंद्रजी असतील, आमचे सगळे जेवढे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत होते त्या सगळ्यांनी मला असं वाटतं की या विजयामध्ये हातभार लावलेला आहे. आणि निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत, नतमस्तक आहोत. याच्यापेक्षा जास्त आज या ठिकाणी काही बोलताच येत नाही. अक्षरशः साष्टांग दंडवत महाराष्ट्राच्या जनतेला, ज्या महाराष्ट्राच्या जनतेने हे प्रेम दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जो काही एक विषारी प्रचार सातत्याने झाला त्या प्रचाराला महाराष्ट्राच्या जनतेने आपल्या कृतीतून उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून अशा जनतेचा मी आभार मानतो, ज्यांनी ही एकी दाखवली आहे त्यांचा मी आभार मानतो. आणि मी सांगितलं होतं की आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत, आम्ही चक्रव्यूह तोडून दाखवू. तो चक्रव्यूह तुटलेला आहे आणि महाराष्ट्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
विरोधी पक्षनेता समोर.
आज महाराष्ट्र में महाराष्ट्र की जनता ने जो अप्रत्याशित इस प्रकार की जीत हमको दी है, इससे ये बात पूरी तरीके से स्थापित होती है कि maharashtra ये प्रधानमंत्री मोदी जी के पीछे है और मोदी जी ने जो नारा दिया था, एक है तो सेफ है, इस नारे को यथार्थ में लाते हुए maharashtra के सभी समाज के सभी लोगों ने एकता दिखाते हुए maharashtra में मतदान किया है और इसके कारण ये इतनी अच्छी जीत हमको मिली है. मैं विशेष रूप से हमारे लाडली बहनों का, लाडले भाइयों का, लाडले किसानों का, सभी का बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं. लाडली बहनों ने तो बहुत आशीर्वाद हमको दिया है, जिसके कारण हम लोग निश्चित रूप से एक अच्छा विजय यहां पर संपन्न कर पाए. इसके साथ साथ लोकसभा में जिस फेक नैरेटिव को तैयार किया गया था और यहां पर जिन ताकतों ने अराजकता के माध्यम से फेक नैरेटिव को परकोलेट किया था, उनके खिलाफ लड़ने वाली सारी जो राष्ट्रीय ताकतें थी, जो राष्ट्रवादी विचारों की जितनी हमारी ताकतें थी, वो सारी ताकतों ने मैदान में उतरकर उस फेक नैरेटिव को समाप्त कर दिया. इसलिए उन सभी संगठनाओं का भी मैं आभार व्यक्त करता हूं जिन्होंने ये करके दिखाया. साथ साथ maharashtra में जो पोलराइजेशन का प्रयास किया गया था और किसी जाति विशेष, धर्म विशेष को, एक धर्म विशेष को पोलराइज करने का जो प्रयास किया गया था, मुझे लगता है वो प्रयास सफल नहीं हुआ, क्योंकि maharashtra में एक बहुत बड़ी परंपरा है, संतों की परंपरा है, संतों की परंपरा है. इस परंपरा का निर्वाह करने वाले अलग अलग पंथों के जो हमारे सारे साधु संत हैं, उनका भी आशीर्वाद हमको मिला, जिन्होंने बिल्कुल गांव-गांव तक जाकर अलख जगाया और एक रहने का संदेश दिया, जिसके कारण मैं ऐसा मानता हूं कि एक बहुत अच्छा विजय हमको मिला है. विशेष रूप से हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी, उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार जी, रामदास आठवले जी और हमारे साथ की जितनी छोटी पार्टियां हैं, हम सब लोग एक साथ रहे, एक साथ मिलकर हमने ये काम किया. इसलिए मैं ऐसा मानता हूं कि इस एकता का ये विजय है. जो हमारी महायुति थी, अभेद्य इस प्रकार की महायुति थी, महायुति का ये विजय है, ऐसा मैं मानता हूं. और साथ साथ मैं हमारे प्रधानमंत्री जी का तो आभार व्यक्त करता हूं, उनके कारण ही हमको ये जीत मिली है. लेकिन हमारे देश के गृह मंत्री श्री अमित शाह जी, जिन्होंने maharashtra में आकर कार्यकर्ताओं में एक ऊर्जा का संचार किया, मैं उनका भी आभार व्यक्त करता हूं. हमारे राष्ट्रीय नेतृत्व, हमारे नड्डा जी है, हमारे राजनाथ जी है, हमारे नितिन गडकरी जी है, इनका भी आभार व्यक्त करता हूं. हमारे जो चुनाव के प्रभारी है, हमारे जो maharashtra से मंत्री है, इन सभी का मैं बहुत दिल से आभार व्यक्त करता हूं कि पूरी पार्टी ताकत से हमारे साथ खड़ी हुई. और सबसे महत्व की बात है, हमारे नेताओं ने, हमारी पार्टी ने केवल बीजेपी की सीटों पर काम नहीं किया, हमारी पार्टी ने सारे के सारे maharashtra के जितने 288 सीटें थी, हमारे दोस्तों की सीटों पर भी काम किया और मुझे ऐसा लगता है कि इसके कारण एक बहुत अच्छा यहाँ कार्य संपन्न हुआ. हमारे भूपेंद्र यादव जी, अश्विनी वैष्णव जी, हमारे शिवप्रकाश जी, इनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ. हमारे यहाँ पर जो हमारे सारे अलग अलग प्रांतों से भी जिन लोगों ने हमको मदद की, उनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ. हमारे पीयूष जी का मैं आभार व्यक्त करता हूँ, हमारे शिवराज सिंह चौहान जी का भी मैं आभार व्यक्त करता हूँ. मुझे ऐसा लगता है कि एक प्रकार से सामूहिक रूप से हम लोग जब उतरे तो ये सामूहिक ताकत एक ऐसी ताकत बनी जिसने दिखा दिया कि maharashtra ये मोदी जी के ही साथ है.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्ष दिसणार नाहीये, कारण की तेवढे निवडूनही आलेले नाहीये.
विरोधी पक्ष नेता आता दिसणार नाही आहे लोकसभेत आणि सर, विरोधकांना सर, विरोधकांना काय सल्ला द्याल?
एक दशांश आमदार लागतात मात्र.
कारण ते आता बोलतात की तुम्ही
नहीं,
अभिमन्यु की तरह पूरा चक्रव्यूह आपने भेद दिया सर.
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
ऐसा है, मैंने पहले ही कहा था कि मैं आधुनिक अभिमन्यु हूं, चक्रव्यूह को भेदना जानता हूं. हमने चक्रव्यूह को भेदा है और ये कोई मैं पहले भी कह रहा हूं, वापस कह रहा हूं, इस विजय में मेरा बहुत छोटा उसमें मैं ऐसा मानता हूं कि सहभाग है. एक ये हमारी जो पूरी टीम है, इस टीम ने इस विजय को लाया है.
सर,
सर, जो डिबेट है,
विधानसभेमध्ये कारण की तेवढे आमदार देखील निवडून आलेले नाहीये.
विरोधी पक्ष नेता आता दिसणार नाहीये.
मला असं वाटतं की कुठल्याही लोकशाहीमध्ये एक चांगला विरोधी पक्ष असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जे काही विरोधी पक्षाचे लोक निवडून आलेले आहेत त्यांचा आम्ही सन्मान करू. त्यांचा आवाज छोटा असो की मोठा असो, ते ज्या योग्य गोष्टी सांगतील त्या योग्य गोष्टींवर आम्ही त्यांना प्रतिसाद देऊ.
सर, डिबेट जो था रियल एनसीपी रियल शिवसेना का खत्म हो गया अभी.
हिंमत असेल तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊन दाखवा. ईव्हीएम वरती पुन्हा आता
रियल शिवसेना रियल
पहिले
विरोधक खापर फोडतायत.
एनसीपी.
मराठी हो जान दो फिर.
हाँ, ठीक है, तो सवाल ले लीजिए.
ईव्हीएम वरती पुन्हा खापर फोडतायत. हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आता, असं विरोधक म्हणतायत. काय सल्ला द्याल?
आम्हाला ते माहितीच होतं, जर झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा जिंकला तर तिथलं EVM tamper proof perfect, एकदम जनमताचा कौल, लोकशाहीचा विजय. आणि महाराष्ट्रामध्ये हे धाराशाही झाल्याबरोबर लोकशाही खतऱ्यात आलेली आहे, EVM प्रॉब्लेममध्ये आहे, EVM tamper झालेला आहे. मला असं वाटतं की कुठेतरी अशा परिस्थितीमध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे आणि खरी कारणं काय आहेत. मला काय त्यांना सल्ला द्यायचा नाही आहे, मी तेवढा मोठाही नाही आहे, पण कधीतरी त्यांना खरी कारणं काय आहेत याचा विचार करावा लागेल.
सर, maharashtra मध्ये सलग सलग तीन वेळेला
ज्यांनी मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहिली असे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधल्या बड्या नेत्यांचे या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे.
असं आहे, लोकशाहीची हीच खरी मला असं वाटतं गंमत आहे की लोकशाहीमध्ये कोणाला जनता डोक्यावर घेईल आणि कोणाला जनता धाराशाही करेल हे सांगता येत नाही. या निवडणुकीने पुन्हा एकदा ते दाखवून दिलं.
मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्री.
एक सवाल ये है सर,
भाजपाला जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे, मागच्या वेळेस दातृत्व दाखवत भाजपाने एकनाथ शिंदेना सीएम पद दिलं होतं. आता सगळ्या तुमच्या लोकांच्या कदा अनेक राजकीय नेत्यांचे बाईट्स येत आहेत की बाबा प्रतिक्रिया येत आहेत की भाजपाला आता यश मिळालं तर भाजपाने मुख्यमंत्रीपद घ्यायला हवंय.
साहेब, या बाबतीत माननीय अमितभाई शहांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे, मुख्यमंत्रीपद हे कुठल्या निकषावर नाही. मुख्यमंत्रीपद तीनही पक्षाचे नेते एकत्रित बसून ठरवतील. एकनाथराव शिंदेजी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, अजितदादा त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड हे ऑथराईज करतं, ते बसून जो निर्णय घेतील तो निर्णय असेल. कुठलाही वाद नाही आहे, कुठलाही विवाद नाही.
सर,
हिंदी में जानना चाहेंगे सीएम पद को लेकर बहुत सवाल खड़े हो रहे हैं, क्योंकि आप लोग सबसे बड़ी
सर, सत्ता स्थापनेसाठी प्रक्रिया कधी केली जाईल?
देखिए, कोई
पार्टी हैं, तो सीएम पद क्या बीजेपी के खाते में आ रहा है?
सीएम पद के ऊपर कोई भी विवाद यहाँ नहीं होने वाला, क्योंकि पहले दिन से ये तय है कि चुनाव जब संपन्न होगा तो चुनाव के बाद तीनों पार्टियां मिलकर इसको तय करेगी. हमारे नेता आदरणीय होम मिनिस्टर साहब ने प्रेस कॉन्फ्रेंस में ये बहुत स्पष्ट शब्दों में बताया है कि चुनाव के बाद तीनों पार्टियां बैठेगी और इसका निर्णय करेगी. अभी मैं ऐसा मानता हूं कि हमारे एकनाथ शिंदे जी उनके पार्टी के अध्यक्ष हैं, अजित पवार जी उनके पार्टी के अध्यक्ष हैं और साथ में हमारे पार्टी के जो राष्ट्रीय अध्यक्ष हैं उनको हमारा पार्लियामेंट्री बोर्ड ऑथराइज करता है. तो ये लोग बैठकर एक उचित निर्णय करेंगे, हमारे वरिष्ठ नेताओं से बातचीत करेंगे, हमारे पार्लियामेंट्री बोर्ड से बातचीत करेंगे. जो निर्णय होगा वो सबको मान्य होगा, इसमें कोई विवाद नहीं.
सर, विरोधी कह रहे हैं कि गैर कानूनी
दोनच दिवस उरलेले आहेत, तर सत्ता स्थापनेचा दावा केला जाईल.
बाबा, आता पूर्ण result संपू द्या. आता मी आणि अजितदादा आता सीएम साहेबांकडे चाललो आहे. आम्ही बसून जरा पुढचा काय कार्यक्रम करायचा तो चॉकआउट करू आणि तुम्हाला नीट सांगू.
नाही, 2 दिवस.
सर, हिंदी में
Debate था रियल शिवसेना रियल एनसीपी वो अभी एंड हो गया, ऐसा आपको लगता है?
मुझे ऐसा लगता है कि एक प्रकार से लोगों ने अपना मैंडेट दे दिया. लोगों ने एकनाथ शिंदे जी को रियल शिवसेना के रूप में स्वीकार कर लिया है. बाला साहेब ठाकरे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे की जो शिवसेना है उसकी लेजिटिमेसी ये एकनाथ शिंदे जी को मिली है और जो मूल एनसीपी है उसकी लेजिटिमेसी अजित पवार जी को मिली है.
सर, या निवडणुकीमध्ये का मराठीत विचारतो ना,
सर, दो सवाल है सर. मराठी.
या निवडणुकीमध्ये कास्ट पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडनं आवर्जून केला गेला, विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाचा प्रचार केला गेला. तरी देखील विदर्भ आणि मराठवाडा याच्यामध्ये प्रचंड भाजपाला यश मिळताना दिसतंय. याचं प्रमुख अनालिसिस काय?
मला असं वाटतं की जेव्हा वारंवार तुम्ही एका व्यक्तीला, एका पक्षाला टार्गेट करता, त्यावेळी तुम्ही जे टार्गेट करता त्यातली हवा पण निघून जाते आणि त्याची तीव्रताही कमी होते आणि लोकांना त्याचं सत्य समजतं. लोकांच्या मनात त्यानंतर एक प्रकारची सहानुभूती तयार होते. लोकांना लक्षात येतं की चुकीच्या पद्धतीनं टार्गेट केलं जात आहे. तसंच आम्हाला महाविकास आघाडीने ठरवून या ठिकाणी टार्गेट केलं. पण मला असं वाटतं की हळूहळू लोकांनाही लक्षात आलं, कारण आमचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे. आम्ही नेहमी पॉझिटिव्ह काम केलेलं आहे, त्यामुळे आमचा ट्रॅक रेकॉर्ड पाहून लोकांनी या ठिकाणी मतदान केलं आहे.
सर, मराठा आरक्षण को लेकर ही सवाल है.
मराठा याचा निकाल लागलाय का? निकाल लागलाय का या निकालातून?
मला असं वाटतं की या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, किंवा एकनाथराव शिंदेजी ज्या शिवसेनेचे प्रमुख आहेत तीच शिवसेना ही आता या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे. त्याची लेजिटिमसी जी आहे ती आता एकनाथराव शिंदेजींकडे आलेली आहे आणि तशीच राष्ट्रवादी काँग्रेसची लेजिटिमसी जनतेनं अजितदादा पवारांना दिलेली आहे.
सर, तुम्हाला दोन फोन आले, एक अमित शहांचा आणि दुसरा तुमच्या मातोश्रींचा.
विरोधी फडणवीस साहब, विरोधी फिर से आरोप लगा रहे हैं कि
काय नेमकं बोलणं झालं आईसोबत आणि अमित शहांबद्दल?
नाही, आईचा तर फक्त आशीर्वाद घेतला आहे, आईने आशीर्वाद दिलाय आणि अमितभाईंनी खूप आनंद व्यक्त केला आणि अमितभाईंनी या ठिकाणी आमचं अभिनंदन देखील केलं.
अरे चलेगा भाई, हिंदी में बोलने दो. सर, मराठा आरक्षण को लेकर बड़ा मुद्दा बना है, इसके बावजूद आपकी पार्टी बड़ी जीत यहाँ पर हासिल करी. आपके ऊपर चूंकि एक तरह से आरोप हुआ, आपको अभद्र शब्दों में आपके खिलाफ जो है आलोचना करी गई, क्या ये उस वजह से मराठा आरक्षण का जो एक आंदोलन था वो फेल हुआ और जो मैंडेट था वो अब कहीं ना कहीं आप लोगों के फेवर में है?
देखिए, मैंने इससे पहले भी कहा था कि लोकसभा के चुनाव में हमको 43.6% मिले थे, उनको 43.9% मिले थे. तो अगर मराठा समाज ने हमको वोट नहीं दिया होता तो क्या हम 43.6% पर पहुंचते? मराठा समाज हमारे साथ था, है और रहेगा. ओबीसी समाज हमारे साथ था, है और रहेगा. सारे समाज, आज आप जब इसको डिसाइफर करेंगे, जब आप इसका विश्लेषण करेंगे तो आपके ध्यान में आएगा कि सब समाज हमारे साथ में. देखिए, हर समाज की अपनी इच्छाएं होती है, आकांक्षाएं होती है, लेकिन उनको ये भी पता होता है कि अपनी आकांक्षाएं पूर्ण करने के लिए प्रामाणिकता से काम कौन कर सकता है. तो लोगों का विश्वास हम पर है.
सर, 2019ला मला आठवतं की वर्षावर एक प्रेस झाली होती आणि त्यानंतर शरद पवारांनी तेल लावलेला पैलवान हे वाक्य बोललं होतं आणि तुमच्या आलेलं माइंडेड गव्हर्नमेंट पाडलं गेलं होतं कालांतराने. त्याचा तुम्ही बदला घेतलाय का आता? आणि तेल लावलेला पैलवान सक्सेस झालाय?
कुठलाही बदला मी घेतलेला नाही. राजकारणामध्ये जनता ठरवते कोण जिंकेल कोण हरेल. कधीकधी एखाद्या गोष्टीचा नापसंती ही जनता कळवते, त्यामुळे यातनं जनतेने कदाचित नापसंती कळवली असेल आणि आमच्या बाबतीत पसंती कळवली असेल. मला असं वाटतं की याला वेगळ्या पद्धतीने पाहण्याचं कारण नाही आणि नंबर्स काय आहे याच्या आधारावर मी विरोधी पक्षाचं मूल्यमापन करणार नाही.
तर चाणक्य नीतीवरतून जी चर्चा सुरू झालेली आहे, महाराष्ट्र चाणक्य म्हणून शरद पवारांचा उल्लेख वारंवार केला जायचा, आता महाराष्ट्र चाणक्य बदलला आहे,
सर, एक सवाल यह है कि
बदलला असेल तर मला माहीत नाही, फक्त मी एवढंच सांगू शकतो की मी तरी चाणक्य वगैरे काही नाही, मी भारतीय जनता पक्षाचा साधा कार्यकर्ता आहे.
नीती बदलली.
माझा पक्ष मला ताकद देतो, माझ्या पाठीशी उभा राहतो, म्हणून मला हे सगळं करता येतं. आमच्या पक्षातले जे वेगवेगळे नेते आहेत हे सगळे नेते माझं नेतृत्व मान्य करतात म्हणून मला पुढे जाता येतं, त्याच्यामुळे चाणक्य वगैरे नाही. म्हणून सांगितलं हे जे काही आम्ही जिंकलो आहे ही एकत्रित भारतीय जनता पक्षाचा हा विजय आहे, याच्यात देवेंद्र फडणवीसचं कॉन्ट्रीब्युशन हे फार लहान आहे.
सर, तुम्ही स्वतःला चाणक्य
Devendra sir,
गैर कानूनी जीत ये कह रही है, संजय राउत ने स्टेटमेंट दिया है कि गैर कानूनी जीत है, इस जीत को नहीं मानते क्योंकि जनता आप लोग के
मानत नाही सर. सर, तुम्ही स्वतःला चाणक्य मानत नाही मात्र.
बैलेट से चुनाव करवाइए।
खिलाफ थी। और सर, और इसी से एक सवाल इसी पे कंटिन्यू कर लेता हूं सर, क्या देवेंद्र फडणवीस के रूप में समंदर वापस आ गया है? जो लोग घर किनारे पे बसाए थे बह जाएंगे?
देखिए, पहली बात तो ये है कि संजय राउत, इनके ऊपर मैं कभी प्रतिक्रिया देता नहीं हूँ, लेकिन आज आवश्यकता इसलिए दे रहा हूँ. मुझे ये पता है कि झारखंड में झारखंड मुक्ति मोर्चा जीता है तो बहुत लेजिटिमेट जीता है, वहाँ चुनाव एकदम फेयर हुआ है, वहाँ पर इलेक्शन कमीशन ने अच्छा काम किया है, वहाँ पर ईवीएम इतना पक्का था कि वो हैक ही नहीं हो सकता, वहाँ लोकतंत्र का विजय हुआ है. और maharashtra में अगर हमको लैंडस्लाइड विक्ट्री मिली है तो इलेक्शन कमीशन भी बायस हो गया है, यहाँ का ईवीएम हैक हो गया है, यहाँ पर लोकतंत्र की हत्या हो गई है. देखिए, कभी ना कभी आत्मचिंतन करने की आवश्यकता होती है. जो आत्मचिंतन नहीं करते जिंदगी में वो समाप्त हो जाते हैं. मुझे ऐसा लगता है कि कभी ना कभी आत्मचिंतन करना चाहिए और इस प्रकार से वो बात करेंगे तो क्या लोगों का विश्वास बैठेगा? चलो, thank you.
तर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत आणि चक्रव्यूह आम्ही भेदलेला आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. लोकसभेच्या वेळी याच देवेंद्र फडणवीसांनी पराभवाची संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतलेली होती आणि तेच देवेंद्र फडणवीस या विजयाचे शिल्पकार म्हणून सध्या आपल्याला दिसतात. एक महत्त्वाची अपडेट आपण घेऊया आणि चर्चेला सुरुवात करूया. कराड दक्षिण मधून पृथ्वीराज चव्हाण जे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते पराभूत झालेले आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत आणि हे चक्रव्यूह आम्ही भेदलेलं आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
उद्धव ठाकरेंनी गुंचीमध्ये म्हटलं होतं एकतर तू राहशील किंवा मी तरी राहील या निवडणुकीमध्ये, काय उत्तर द्याल त्यांना?
सरिता मॅम,
राजकारणामध्ये कोणीच कोणाला संपवू शकत नाही.
पुन्हा एकदा प्रतिक्रिया येते.
जनता तुम्हाला कमी अधिक करते, त्याच्यामुळे मी आहेत आणि तेही आहेत.
Thank you sir.
तुम्ही बोलता?
समंदर सर क्या देवेंद्र फडणवीस के रूप में वापस आ गया है और जो अगल बगल में घर बसा चुके थे क्या वो बह जाएंगे? बड़ी चर्चा है सर आपके इस बयान।
देखिए, समंदर 2022 में ही वापिस आ गया. अभी हम सब लोग मिलकर यहाँ पर सरकार स्थापन करने वाले हैं, इसलिए मुझे लगता है कि कोई अब इसमें बहुत शेरो शायरी करने की आवश्यकता नहीं है. मैं एक गोष्ट मला या निमित्ताने सांगायची आहे, जी निश्चितपणे सांगितली पाहिजे की आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात गेल्या 2 वर्षात पार्टीने खालपर्यंत जे कार्यक्रम राबवले त्यामुळे पूर्ण पार्टी जिवंत झाली आणि पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक अंगावर घेतली. आणि म्हणून मी बावनकुळेजी आणि आमच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. मैं हमारे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले जी और पार्टी के सभी कार्यकर्ताओं का आभार व्यक्त करना चाहता हूं. इन कार्यकर्ताओं ने हमारे बावनकुले जी के नेतृत्व में पिछले 2 साल लगातार नीचे तक जाकर पार्टी को प्रस्थापित किया, पार्टी के कार्यक्रम उन्होंने वहां पर संपन्न किए और उसके कारण पार्टी में एक नई।
तर मुख्यमंत्री पदासंदर्भातला निर्णय आम्ही सगळे एकत्रितरित्या घेऊ, आमचे वरिष्ठ अजित पवार आणि शिंदेंशी बातचीत करतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. चर्चेला सुरुवात करूया सरिता मॅम.
खरं तर निरंजन डावखरेंशी आपली चर्चा होत होती देवेंद्र फडणवीसांकडे जायच्या आधी, आणि एक शब्द आपण जो वापरला की ह्यामध्ये कोणी कोणी काम केलं, कोणाकोणाचे प्रयत्न होते, त्यात आपण विचार परिवार म्हटलं. विचार परिवार हा संघ परिवारासाठी आजकाल वापरला जाणारा नवीन शब्द आहे. तर परत एकदा संघ परिवार हाच किंग मेकर असं म्हणायचं का? आणि त्यामुळे संघाला जो आवडेल तोच मुख्यमंत्री बनणार का?
नाही, निश्चितच याच्यामध्ये कुठेच दुमत नाहीये की संघाने पूर्ण ताकदीने या इकडे महाराष्ट्रामध्ये काम केलं. वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये संवाद साधत त्याच्यामध्ये अनेक बैठका झाल्या आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये अनेक सज्जन शक्ती याच्याबरोबर जोडून आपल्याला खऱ्या अर्थाने लोकसभेला जे खोटं नरेटिव्ह सेट केलं गेलं होतं, त्याचबरोबर वोट जिहादचा त्यावेळेस नारा दिला होता आणि त्याचंच आपण उलटं यावेळेस विधानसभेमध्ये वोट पोलरायझेशन जे विपरीत चालू होतं ते यावेळेस ताकदीने महायुतीच्या मागे उभं राहताना दिसलं. त्याचबरोबर लाडली बहीण योजनेच्यामुळे जवळजवळ 6%